आपण मंचर बस डेपोच्या समोर आहोत. शालेय विद्यार्थ्यांनी आणि विद्यार्थिनींनी मंचर एस टी डेपोचा रस्ता अडवलेला आहे. आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात रस एसट्या येत नाहीत, वेळेत एसट्या येत नाहीत, काही छोट्या एसट्या पाठवल्या जातात आणि एसटी येत नसल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना मोठी गैरसोय सहन करावी लागते. गेली दोन ते तीन वर्ष अशा प्रकारची परिस्थिती आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये बस डेपो सुरू झालाय आणि बस डेपो सुरू झाल्यानंतर आंबेगावच्या प्रवाशांची गैरसोय होणार नाही अशी शासनाच्या वतीने ग्वाही देण्यात आली होती. मात्र बस डेपो सुरू झालाय, पुरेशा बस नाहीत या आगारामध्ये, त्यामुळे आंबेगाव मधील एसटीने प्रवास करणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांना मोठ्या समस्यांना सामोरं जावं लागतंय आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागतंय. आपण जर आंबेगाव तालुक्याचा विचार केला तर मंचर हे मुख्य बाजारपेठ आहे आणि मंचर येथे महाविद्यालय पण आहे. दुसरी शाळा आहे अवसरी विद्या विद्या विकास मंदिर अवसरी. या अवसरी विद्यालयामध्येही मोठ्या प्रमाणात विद्यार्थी तालुक्यातून शिक्षण घेण्यासाठी येत असतात. पारगाव कारखाना या ठिकाणी महाविद्यालय आहे आणि ज्युनियर कॉलेज आहे, तिथे विद्यार्थी नेहमी प्रवास करत असतात. मात्र या सर्व शालेय विद्यार्थ्यांना गैरसोयीला सामोरं जावं लागतंय आणि त्यामुळे वैतागून आज मंचर बस डेपो समोर शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी आंदोलन करतायत. त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत एसटी सुरू होत नाही, आम्हाला आश्वासन देत नाही, तोपर्यंत आम्ही आंदोलन थांबवणार नाही. त्यांच्या समवेत भाजपचे कार्यकर्ते पण आहेत. भाजप विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी या ठिकाणी आलेले आहे. पाहूया त्यांचं म्हणणं काय आहे आणि कशासाठी ते आंदोलन करताय. तुम्ही या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थ्यांबरोबर आंदोलन करताय.
नमस्कार, मी हर्षल बाळासाहेब सुतार लोणी या ठिकाणून बोलतोय. आणि आज जर पाहिलं तर आंबेगाव तालुक्यातील पूर्व पट्ट्यातली जी गावं आहेत त्यामध्ये लोणी आहे, धामणी आहे, जारकरवाडी आहे, त्यानंतर रानमळा, वडगाव पिरे, अवसरी आहे. हे सगळी जे काही विद्यार्थी आहेत ते अवसरीला विद्या विकास मंदिर या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. त्यांना येण्यासाठी वेळेवर बस नसती आणि नंतर मंचरला सुद्धा काही वयस्कर माणसं जातात, काही शिक्षणासाठी विद्यार्थी जातात, विद्यार्थिनी जातात. त्यांची जबाबदार कोण आहे या गोष्टीला? जर आपण बस वेळेवर येत नसेल त्याच्यावर काहीतरी डेपोने उपाय काढावा. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा मला हायलाईट करूशी वाटतो की हे जे काही लेटर आम्ही ते या ठिकाणी डेपोला दिलेले आहेत, या या अगोदर सुद्धा खूप जणांनी लेटर डेपोला दिलेले आहेत, परंतु विषय असा होतोय की ते लेटर दिल्यानंतर सात ते आठ दिवस ती गाडी सोडली जाते आणि ती गाडी सोडल्यानंतर परत ती बंद होती. फक्त पाच सहा दिवसात ती गाडी बंद होती परत आठवड्यात, आणि परत लेटर द्यायचे. म्हणजे हे सारख्या गोष्टी विद्यार्थ्यांनी कॉलेज सोडून हे शैक्षणिक त्यांचे अभ्यासक्रम सोडून हेच गोष्टी करत बसायच्या का? त्यासाठी हे लास्टचं लेटर या ठिकाणी त्यांना देतोय. त्यांनी त्याची गोळी म्हणजे गांभीर्यतेने ही गोष्ट महत्वाची त्यांनी डोक्यात घ्यावी आणि ती बस वेळेवर सुरू करावी, एवढंच आमचं म्हणणे आहे.
ये- एस टी बस नसल्यामुळे विद्यार्थ्यांचे मोठे हाल होत आहेत.
दोन वर्ष झाले.
धोकादायक प्रवास करायला लागतो विद्यार्थ्यांना खाजगी वाहनामधून. कोणतीही भविष्यात दुर्दैवी दुर्घटना घडू नये अशी अपेक्षा पालक व्यक्त करतायत, विद्यार्थिनी व्यक्त करतायत. आंबेगाव तालुका हा सदन तालुका आहे. बहुतेक पालकांकडे दुचाकी वाहन आहेत. काही पालक पालक आपल्या विद्यार्थ्यांना दुचाकीवर सोडत असतात. मात्र सर्वसामान्य घरातील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, त्यांना एसटीनेच प्रवास करावा लागतो आणि ते खूप जिकरीने प्रवास करत असतात. काय सांगाल, तुम्ही आंदोलन करताय?
अहो काय झालंय, दोन वर्ष झाले विद्यार्थ्यांची गैरसोय आहे, त्यांचं शैक्षणिक नुकसान होतंय, त्यांना प्रायव्हेट गाड्यांना हात करून जावं लागतं अक्षरशः. ते अनोळखी लोक असं एखाद्या विद्यार्थ्याबाबत जर अनैतिक काही प्रकार घडला तर याला जबाबदार कोण? म्हणजे आज स्वतंत्र मिळून आपल्याला पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले, पण आपण शिक्षणाबाबत ह्या मुलांना आपण सोय करू शकत नसल, एस टी महामंडळ एखादी गाडी नियमित सोडू शकत नसल, तर याच्या इतकं दुर्दैव मला वाटतं कुठलं नसावं. आपण एस टी फक्त या मुलांची ज्या जाऊन एस टी रेग्युलर होत्या इथून मागे चालू दोन वर्षापूर्वी होत्या, दोन वर्ष आले ते विस्कळीत झाले, ते इथून पुढे सुरळीत चालू राहावेत एवढीच मागणी आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
या एवढ्या विद्यार्थ्यांची गैरसोय होते, बरेचसे विद्यार्थी परीक्षेमुळे इथं आलेले नाहीत, अजून पंचवीस तीस मुलांची सोय होते. आणि कधी कधी काय करतात, छोटी एस टी पाठवतात मिनी बस, त्यामुळं अवसरीत ती थांबतच नाही. अवसरीतले पंचवीस तीस तीस मुलं त्या गाडीत घेतलेच जात नाही, गाडी फुल असल्यामुळं. लोणीपर्यंत जायचं या विद्यार्थ्यांची एकदम अक्षरशः गैरसोय होते. याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे, याची कुठेतरी सोय झाली पाहिजे, एवढीच मागणी या विद्यार्थ्यांची आहे.
तुम्ही प्रवास करता एस टी नसल्यावर कसा प्रवास असतो तो?
आम्हाला गाड्यांना हात करून यायला लागतं. गा काही काही गाड्यांना हात केला का गाड्यावाले थांबती नाहीत आणि सिक्स सीटर जे चांगले ते थांबतात आणि सिक्स सीटर पण अं, पारगावरून फुल भरून येतात, ते पण घेती नाहीत आम्हाला. आम्हाला अक्षरशः दोन लेक्चर आम्हाला वाया जातात आमचे. दोन लेक्चर वाया गेले का शिक्षक आम्हाला बाहेर ठेवतात, म्हणतात टाइम का झाला, आणि छडी देतात, बोलतात पण आम्हाला खूप.
अं, तुम्ही अवसरीला शाळेत येता, बस बस जर आली नाही तर मग तुम्ही कसा प्रवास करता?
बस जर आली नाही तर आम्ही प्रायव्हेट व्हेकल्स वगैरे असतात, अनोळखी गाड्यांना हात करतो शक्यतो, कारण की सिक्स सीटर वगैरेची सोय लोणी गावात सुद्धा नाहीये. आणि जेव्हा आमच्या एक्झाम्सचे टाइम असतात तेव्हा आठ आठ साडेआठचा पेपर लिहिण्यासाठी आम्हाला पाच वाजता उठून सहाच्या एस टीसाठी यावं लागतं, कारण की साडे
भीती वाटत नाही का खाजगी वाहनांमधून जायला?
भीती वाटते, खूप भीती वाटते. काही माणसं ड्रंक केलेले असतात, पण तरी सुद्धा घरी जायचं आटापिटा म्हणून करावं लागतं, लिफ्ट वगैरे घ्यावे लागते अशा माणसांकडून.
ही म्हणते ते खरं आहे का, तुम्हाला खाजगी वाहना बरोबर वाहनांमधून जावं लागतं का?
हो, ती म्हणते खरंय.
अं, काय करायला पाहिजे सरकारने सरकारने काय करायला पाहिजे?
सरकारने आमच्या एस टी टाइम टायमात सुरू केल्या पाहिजेत.
तुम्ही कधी मागणी केली नाही का एस टी वेळेत यायला?
आम्ही खूप वेळा मागणी केली, पण ते काय ऍक्शनच घेते नाही.
का बरं नाही घेत?
ते म्हणतात आमच्याकडे इष्ट्या कमी आहेत, आमच्या इष्ट्यांना आरोडीला फुलेवाडीला अशा लावतात, पण आमच्याकडे लावतीच नाही. सहलीला जातात, त्याच्यात ते आम्हाला खूप त्रास होतो त्यांनी.
हो. तुम्ही आता किती वेळ आंदोलन करणार आहे?
आम्ही आता जोपर्यंत आमच्या बस चालू होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन चालू ठेवणार आहे.
अं, तुम्ही आता ब- बस डेपो समोर आले होते, ते अधिकारी काय म्हटले तुम्हाला?
आज जाऊनच दिलं नाही.
त्यांनी आज जाऊनच दिलं नाही, कारण आतले जे साहेब लोक आहेत ते इथं उपस्थित नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला आत एंट्रीज दिलीच नाहीये त्यांनी.
अजून काही विद्यार्थ्यांशी बोलू. अ, तुला काय वाटतं, एस टी सुरू करतील का सरकार? आंदोलन केलं तुम्ही?
आम्ही भरपूर वेळेला पत्र वगैरे लिहिली, पण काय ऍक्शन नाही घेतली त्यांनी. आता हे आंदोलन करतोय, बघू काय ऍक्शन घेतली तर.
आता जर आलेच नाही एस टी डेपोवाले, काय करणार तुम्ही?
इथंच आम्ही आरक्ष अं, ज्या प्रकारे लोक त्यांच्या अं, म्हणजे स्वातंत्र्य काळात त्यांच्या अं, काय म्हणतात त्याला आपण मागण्यांसाठी जे ते उभे राहतात त्याप्रमाणे आम्ही उभे राहू.
मागण्यांसाठी. या ज्या मुली आहेत, अ, मु- तुम्ही प्रवास करता खाजगी गाड्यांतून, पण मुली प्रवास करतात, काय वाटतं तुम्हाला?
मुलींसाठी एवढं सुरक्षित नाही असं मला वाटतं. मग गाडी चालू करावं असं एवढंच बस.
शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थींना धोकादायक प्रवास करायला लागतो आंबेगाव तालुक्यात शाळेत येण्यासाठी. ही खूप गंभीर बाब आहे. प्रशासन याच्याकडे भविष्यात लक्ष देईल याची अशी आशा करू. मात्र आज या मुलांना आश्वासन भेटणार का पुढच्या काळात, आणि हे आंदोलन यांना किती वेळ करावं लागणार या उन्हामध्ये, हे आपल्याला आता पाहावे लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, मंचर, Pune.
Chhatrapati Shivaji Maharaj की बस चालू झालीच पाहिजे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानाला जबाबदार कोण?
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.